नमस्कार मंडळी, मी आज चिकन खिचडी करणार आहे. काय झालं, प्रतीक सांगतो आई या चिकनमध्ये म्हणजे भातामध्ये चिकन टाक. तेवढा सुनील बोलला, तेवढ्यात नवलेश बोलला. म्हटलं चल तुमची सगळ्यांची इच्छा पूर्ण करते. तर आज चिकन खिचडी हे बनवणार आहे. तर कशी बनवते तुम्ही बघा. आणि रविवारला कंटाळा आला, मटणाला आला, वाटण लागते, काय काय लागते, त्यापेक्षा हे आपलं पटकन बनवलं का झालं. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हा कांदा घेतला आहे, टॅमॅटो आहे, जिरं आहे, धणे आहेत, वेलची आहे, हे तेजपत्ता आहे, ही छोटी वेलची आहे, काळी मिरी आहे, सगळंच आहे, भरपूर काय काय आहे. हे सगळे गरम म्हणजे खडा मसाला घेतलेला आहे. आणि लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे. मसाले घेणार आहे, आपल्या घरचेच आहेत. अंडं घेणार आहे, हे चिकन घेणार आहे. हे अर्धा किलो चिकन आहे, हे बघा, हे अर्धा किलो चिकन आहे. आणि तांदूळ आपला घरचाच तांदूळ आहे, त्या तांदळानेच करणार आहे खिचडी. तुम्ही काही बिर्याणी समजू नका, खिचडीच करणार आहे. तर चला आपण करूया. आणि मी करते तशी तुम्हीच पण करा, आवडीने खातील. चला या, चला आपलं तेल पण छान तापलेलं आहे. हे बघा, लसूण, आलं, मिरची, कांदा आणि टॅमॅटो सोबतच टाकते. आज रोहन रंजिता नाही आहेत, ओवी पण परीक्षेला गेली आहे पेपरला, आम्हीच आहोत. मंजू आहे पण ती प्रथाला झोपवते. प्रतीक कामावर गेला आहे, तो आता येईल 1 वाजता जेवायला. सुनील आहे आणि नवलेश आहे.
हे कोणत्याही भांड्यामध्ये बनवू शकतो ना आपण आई?
हो, कुठल्या पण. आता मी तांब्याचा घेतलाय टोप, जरा म्हणजे बुडाला लागू नये म्हणून.
तेच म्हटलं की गावाला चालले ना, तेव्हा झटपट जेवण कसं बनवता येतं त्याच्यासाठी रेसिपी बघतोय मी.
हां बस. पण नवलेश करतो, जे जे मी करते ना मीठ टाकते. हे बघा, हे खडे मसाले आहेत, ते आपल्याला सगळेच टाकायचे आहेत. पुन्हा सांगते, ही बिर्याणी नाही आहे हा, खिचडी भातच समजा तुम्ही, पटकन होतो. हे बघा, कांदा पण आपला छान झाला आहे. आता आपल्याला मसाले घालायचे आहेत त्याच्यात. तो घरचा मसाला आहे. नवलेश सांगतो झणझणीत कर आई, झणझणीत कर. काश्मीरी मिरची पावडर, थोडी हळद, गरम मसाला, मीठ टाकलेलं आहे मी. आता कांदा वगैरे छान झालेला आहे. आता आपल्याला ही 2 अंडी फोडून टाकायची आहेत त्याच्यात.
आता आपल्याला ह्याच्यात चिकन टाकायचं आहे. 5 मिनटं आपण झाकण ठेवूया. 5 मिनटं झाल्यात, आपण उघडून बघूया. हे बघा, असं केलं तर सुकं चिकन झालं आपलं. आता ह्याच्यात आपल्याला तांदूळ टाकायचे. हे तांदूळ बासमती नाही येत, आपण घरी खातो तेच आहेत. आता आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला पाणी अजून लागणार आहे. आता आपलं 5 ते 10 मिनटात भात होईल, कारण पाणी गरम टाकलं आहे आणि गरमच पाणी टाका. आणि परत एकदा सांगते, हा काय बिर्याणीचा तांदूळ नाही आहे, आपला घरचा आहे तोच आहे. फक्त अशी खिचडी बनवा. कधी कंटाळा आला का आपलं चिकन आणलं तरी वाटण पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे करण्यापेक्षा हे असं मस्त आणि आवडीने खातील, इतका सुंदर. मी तुम्हाला अगदी मनापासून सांगते, पोरींनी करावं, करून बघावं, शिकावं न खावा आणि मग मला सांगा आई खूप छान झालं आहे असं. मस्त होतो, कमी सामानात भारी काम.
मी आता करेल असंच रेसिपी सेम.
नवलेशकर काय नाही, फक्त मी घरचा मसाला घेतला, हळद घेतला, फक्त मिरची पावडर एक घेतली.
काय मसाला काय काय पण लागला याच्यात? घरचा मसाला. हां, बस.
आपलं लसूण आलं तर लागतेच ना, कांदा लागतो, टोमॅटो लागतो, हां तेवढंच, बाकी काही लागत नाही त्याला.
हां, तेवढंच ना, बाकी काय नाही.
पण सगळं पद्धतशीर टाकायचं.
मस्त. मी घरी करून बघेल मस्त आणि खायला देईल सर्वांना.
हां मला सांग, सगळ्यांना सांग आणि मला पण सांग आई कशी झाली अशी.
म्हणजे मी असं करेल तर माझी बायको काय बोलेल माहिती का, हे बिर्याणी आहे, तिला काय माहिती का काय आहे ते.
हां, आता खरं म्हणजे आता पहिला आमच्या ह्या काळात या बिर्याण्याच पुढे हां असं हां होते.
हां, बिर्याणी इन्स्टंट जेवण आहे ना, म्हणजे काय टाइम नसेल तर मस्त डाळ भात करण्यापेक्षा हे करा, आहे की नाही.
म्हणून मी असं काय काय असं करून दाखवत असते मुलींनी. कसं घरी असल्यावर करून बघावं, खाऊन बघावं, पोरांना द्यावं, नवऱ्याला द्यावं. आता किती छान होईल, पटकन होईल. आणि ही पोरं माझ्या मागे लागलेली एवढे दिवस, प्रतीक, सुनील, नवलेश, आई कोणी नसलं ना घरात का चिकनमध्ये भात करतात तो तुम्ही करा हा. तर म्हटलं चला आज कोणीच नाही, आमची आम्हीच आहोत. त्यांना एकदा पोळ्यांचं पण सांगायचं आहे, त्यांचं आई हाताला चिकटतो, हां तुमचा हात भाजत नाही का, हे नाही होत का, ते नाही होत.
हा, चिकटतो आणि तो तवा कोणता लागतो असा.
तर कसं इंडालियमचा तवा लागतो, प्रत्येक भांड्यांच्या दुकानात मिळतो तो. पहिला मी 150ला 300ला असा घेतला होता, आता 500 550 600 रुपये किंमत आहे. पण एक ना जाड बघून घ्यायचा बस, आणि काय हात भाजत नाही, आपण जास्त टाकतो त्याच्यात, सटासट पटापट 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 फिरवायचा, काहीच हात भाजत नाही.
एकदा सवय झाला की मग लागत नाही ना.
हां अजिबात भाजत नाही. तुम्ही प्रयत्न करून बघा. मागे तुम्हाला मी दाखवले ना, एवढे एवढे पोळे काढा, त्याच्यानंतर एवढा वाढवा, एवढा वाढवा. फक्त गहू आणि तांदळाचं प्रमाण तुम्ही एक घ्या का काहीच होणार नाही.
1 किलो गहूमध्ये किती तांदूळ?
या 1 किलो गव्हात नाही, आता 3 किलो तरी तांदूळ पाहिजेत ना.
मग अच्छा, दळायला 3 किलो तांदूळ
3 किलो तांदळात 1.5 किलो तरी गहू म्हणजे गहू पाहिजेत का एक नंबर पोळा.
म्हणजे अर्धा.
पालथायला पण त्रास नाही आणि टाकायला पण त्रास नाही, भारी होतो एकदम मस्त.
ओके.
बोलता बोलता आपली बिर्याणी पण व्हायला लागली आहे. तुम्ही इकडे एवढी टोपभर का केली आहे? मी आहे, मंजू आहे, प्रतीक आहे, नवलेश आहे, सुनील आहे.
काय
त्यातले फक्त 3च मेंबर नाही आहेत, रोहन, रंजिता आणि ओवी, बाकी सगळे आहोत आम्ही. बघा आपल्या गप्पा मारता मारता आपला भात पण तयार होतो आहे. आपला भात आता झाला आहे, आता आपण झाकण मारू न 5 मिनटं फक्त असंच ठेवूया, भात आपला होऊन जाईल. मंडळी झालेला आहे, 5 मिनटं झालेली आहे. आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. तर मी आता गॅस बंद करते. हा मंडळी, तुम्ही सांगतील का नवलेशला आणि प्रतीकलाच वाढलं तर असं नाही हा, सुनील पण जेवतोय.
सुनील पण जेव.
हा बघा सुनील कशी झाले रे
हे बघा,
एवढा शॉर्टकटमध्ये एवढा छान झालाय, खूप छान झाला.
शप्पथ.
आणि ते मैदा टाकला ना, त्याच्यानं अजून छान वाटतं.
घरी करून बघ.
हो ना, काय वेळ नाही लागत, सगळं रेडी पाहिजे बस. फटाफट कापून वगैरे झालं ना तर वेळ नाही लागत. प्रतीक तू काय बोलला नाही तो,
शेटने बघा संपवलं सगळं.
झालं, संपलं आता.
पण कसं वाटलं तुला?
परत घ्या.
मस्त आहे.
आ खरं? पोरं माझी जेवली, पोरांना आवडलं, दुसरं काय पाहिजे आपल्याला बस.
खूप छान आहे, मस्त.
आवडला ना? आवडला ना? तर म्हटलं तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा आणि मग कमेंटमध्ये लिहा आई कसा झालाय.
आणि आईची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता एक गोष्ट घडते, रेसिपी काल शूट झाली होती, काल आम्ही नव्हतो, रात्री 2 वाजता आलो. आणि आता काहीतरी होते, दाखवतो तुम्हाला.
गाडी नो पार्किंग होत आहे शेटजी.
काय प्रतीक,
अरे नो पार्किंग मध्ये गाडी उभी होती, गाडी घेऊन ताण्या पोहोचलो.
आता पावती पडा रे का?
सोसायटीमध्ये पण नो पार्किंग लागली.
हो मग.
काय झालंय गाडीला ते सांग.
अरे काय ना झालं, गाडी चालू आहे.
हां.
आता गाडी खूप फिरवायला मगाशी मी गाडी चार्जर खराब झालाय.
हां. अच्छा, मग ही सर्व्हिस आहे का बजाजची?
चार्जिंग होत नाही.
फ्रीमध्ये.
बजाज ना?
म्हणजे इकडनं वसई घेऊन जा.
नाही, ही इन्शुरन्सची सर्व्हिस आहे, बजाजची नाही.
इन्शुरन्स. अच्छा. हे बघा, गाडी आल्या घ्यायला, टो करायला.
1.5 वर्षामध्ये तीन या चार वेळा झाला टो झाला तो गाडी अजून. फक्त घेऊन ते जातील, आणायला गाडी आपल्याला लागेल.
पण इलेक्ट्रिक गाड्या चांगल्या असतात का?
माझ्या 1.5 वर्षामध्ये गाडीने जवळपास 1 लाखाचं पेट्रोल वाचवलं आहे जवळपास.
1 लाख?
1 लाख पेट्रोल
अंदाज रनिंग गाडी वापरली, खूप
एवढं रनिंग पण आहे ना तुझी? रनिंग पण आहे रे त्याची.
पैसे वसूल झाला नाही का?
रगडली गाडी.
हो ना.
कुछ नहीं, गाड़ी का चार्जर खराब हो गया है.
वसई ले जाएगा.
वसई.
तीसरी बार आता है गाड़ी लेके तो उठा के.
नहीं, स्टीयरिंग पकड़ो खाली आप। खाना नहीं है, खाली पकड़ के रखो।
अभी गाड़ी घुमा के लेके आया मैं.
ये वाला
उससे गाड़ी
नहीं, उठेगा नहीं फिर।
<laughs>
चढ़ाओ मत, खाली पकड़ के रखो, उठाओ मत, छोड़ो फिर, बस खाली सीधा करो, सीधा करो, झुकाओ मत उसको।
बस झालं काम.
गाड़ी चालू है आता, गाड़ी चालू है.
चालू आहे गाडी?
ये मेरा वाला बंद कर गाड़ी, ये गाड़ी चालू रखा तुमने.
चालू है वो, मैं डिग्गी खोलने के लिए खोला था, बंद नहीं किया वो डिग्गी खोल।
मग चार्जर नाही, चार्जिंग नाही होत आहे प्रतीक?
चार्जर खराब झाला आहे.
नया चार्जर पाठवलं असतं झालं असतं ना काम.
हा नाही ना, गाडी सर्व्हिस पण करायची ना, दोन्ही काम होऊन जाईल ना.
गाडी घेऊन जायचं काय करायचं? अच्छा,
<laughs> मोबाईल लागतो का?
काय?
मोबाईलचा चार्जर लागतो का?
<laughs>
आयफोनचं लागेल का?
हां, आयफोन ना, बाबा फोन लागेल.
हे भारी काम आहे. पण आपल्या एवढ्या चांगल्या चांगल्या गाड्या आहेत, त्याला सर्व्हिस नाही मिळत बघ.
सीखो कुछ पेट्रोल वालो, ओ पेट्रोल वालो सीखो कुछ.
अभी हम चार्जिंग नहीं
हाँ,
भविष्य चार्जिंगची गाडीच आहे ना.
अभी एक ही करना है का अभी और कोई गाड़ी से भेजने वाले?
नहीं, अभी तो आपका ही है।
एक गाडी के लिए इतना दूर आए आप?
एक ही है ना.
स्पेशल गाडी जाएगा.
बाप रे, वसईला घेऊन जाणार इथून गाडी?
अरे अभी वो बोल रहे हैं कि बड़ा ट्रक आया था एक गाड़ी के लिए,
<laughs> बड़ा ट्रक है,
हां, बाईकसाठी?
मग
बाप रे.
बड़ा में फोटो से निकाला मैंने अभी.
स्पेशल
एक ट्रक आया था इतना बड़ा।
वो उधर मेन रोड पे खड़ा था, तो स्कूल की तरफ.
स्पेशल सर्विस म्हणजे दोन गाडी जाऊ शकतो का याच्यात?
हाँ हाँ, बाइक, दोन बाइक.
याच्यात दोन गाडी जाणार.
इसमें कार भी चाहिए ना? खाली बाइक है.
कार कार तो पूरा जगह छे.
आता काय ऑटोमॅटिक वरती जाईल गाडी?
हाँ, ऑटोमॅटिक आता बघा आता कसा.
आता खेचेल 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 देखो.
इस पे बैठो क्या? इस पे बैठो मैं,
वजन नाही येणारच नाही,
हां, बस बस,
इस पे बैठो क्या? बोल.
लोड नाही घेणार. हे बघा कसं चाललं.
Bye bye.
प्रतीक, गाडी बोलेल अच्छी चल, अच्छा चलती हो, दुआ में याद रखना.
याद रखना.
एवढी रगडतो त्याला गाडीला. रोज किती आहे रनिंग?
ऐसा ऐशी.
80 किलोमीटर म्हणजे मुंबई रोज.
80 किलोमीटर रोज. मुंबई, हा 80-90च आहे ना मुंबई आपल्यापासून.
80-90 आहे.
बापरे बाप,
रनिंग कमी आहे काय?
टायर तर वर्षात तर गाडी टायर चेंज केला मी.
एक वर्षात.
हा.
ओके.
वजन लेगा बडा, वजन लेगा का?
जा प्रतीक तू पण,
वजन लेगा बडा.
ले लिया, लेगा क्या?
नाही, दम आहे, दम आहे गाडी तुला. किती करके ना मैं. हाय फॅमिली. चलो बाबा, हो गया.
नाही तर घेऊन जाईल तुलाच.
नाही तर घेऊन जाय मला खरंच तो.
तुला सर्व्हिसिंगची गरज पण आहे ना, तुलाच घेऊन जाईल. इसको लेके जाओ, इनको लेके जाओ, सर्विसिंग की गरज है, छुट्टी नहीं रहती साल भर.
यहाँ पे एक, यहाँ उसको बोले बेड लगा दे, इस पे बैठ के जाता हूँ, मैं सो के जाता हूँ.
हाँ.
कहीं नहीं अच्छे से।
नहीं गया उसको प्यार से करा.
देखना टायर कितना दबा हुआ है. टायर टाइट किया क्या?
प्रतीक चालली तुझी चंद्रा.
चालली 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 धन्नो चालली, धन्नो चालली.
काय धन्नो काही धन्नो धन्नो धन्नो.
बसंती.
बसंती नाही, हे धन्नो आहे.
लाल धंदो, लाल धंदो.
लाल धन्नो.
चंद्रा गॅरेजला आहे, धन्नो पण चालली गॅरेजला.
धन्नो वगैरे चालली. आत्ता तिला फिरून मग सांगितलं माहिती आहे, 5 मिनिटापूर्वी. Bye bye Tata Dhanno, बरी होणे परत.
Bye bye Dhanno.
आहे आपल्या गाडी आहे, दुसरी गाडी आहे ना फिरवायला.